नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ देखील असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण तुम्ही फॉलो करत असाल, उपासना पण तुम्ही करून बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai हा चॅनल बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधले स्तोत्र मंत्र ग्रंथ पठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा कंटेंट तुम्ही बघाच, बाकीचे पण व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवर, ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तसेच दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग आज आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. Stay tune on InfoGodSwamiAai channel. शांती चेनी सवे धरी वेगे सोये, एका जनार्दनी पाय पावशील. हो, ही ओवी आहे संत एकनाथ महाराजांची. काल 20 मार्च 2025ला संत एकनाथ षष्ठी होऊन गेलेली आहे. फाल्गुन वद्य षष्ठी किंवा चैत्र कृष्ण षष्ठीला संत एकनाथ महाराजांची एकनाथ षष्ठी असते, जी काल ऑलरेडी होऊन गेलेली आहे व आज आहे 21 मार्च 2025. पण काही कारणांमुळे काल मी इन्फॉर्मेशन टाकू शकले नाही. तर मी विचार केला आज संत एकनाथ महाराजांविषयी त्यांचं समाजकार्य काय आहे, काय प्रबोधन त्यांनी आपल्यासाठी केलेलं आहे किंवा काय संत परंपरा आहे संत एकनाथ महाराजांची, ते आपल्या सगळ्यांबरोबर शेअर करू असा विचार करून आजचा कंटेंट मी बनवत आहे. तर चला मग आपण जाणून घेऊयात संत एकनाथ महाराजांविषयी. आपल्या भारतामध्ये आपल्याला देवदेवतांबरोबर संत परंपरा देखील लाभलेली आहे. त्यापैकीच एक संत होऊन गेले साधारण 1533 सालापासून ते 1599 सालापर्यंत, म्हणजे 16व्या शतकामध्ये संत एकनाथ महाराज हे भारतामध्ये एक मोठे संत, संतांचे मुख्य संत किंवा तत्वज्ञ किंवा कवी होऊन गेलेले आहेत, ज्यांनी वारकरी संप्रदाय विठ्ठलाचा पुढे नेला, तसेच दत्त परंपरा पण ज्यांनी पुढे नेली आणि ते आज तागायत त्यांच्या पावलावर पाऊल देऊन अनेक शिष्य चालवत आहेत त्यांचे. असे हे संत जे आपल्याला लाभले, त्यांचा जन्म, संत एकनाथांचा जन्म महाराष्ट्रामध्ये पैठण ह्या गावी झाला. आणि मी जसं सांगितले की त्यांचा जन्म साधारण 1533 साली झाला होता आणि त्यांनी जी समाधी घेतली ती फाल्गुन वद्य षष्ठीला, म्हणजे चैत्र कृष्ण षष्ठी, म्हणजेच काल जी होती, ज्याला एकनाथ षष्ठी म्हणून आत्ताच्या काळात ओळखलं जातं, त्या दिवशी म्हणजे 1599 साली त्यांनी समाधी घेतली होती, जिवंत समाधी घेतली होती, संजीवन समाधी घेतली होती. तर आपण बघूयात की <clears throat> काय कार्य होतं संत एकनाथांचं आणि ते आपल्यासाठी किती आदर्श आहे त्यांचं कार्य, किंवा जी त्यांनी साहित्य रचना केलेली आहे ती किती आदर्शवत आहे ते आपण बघूयात.
आणि मी ऑलरेडी सांगितले की एकनाथ षष्ठी काय आहे, की ज्या दिवशी संत एकनाथ महाराजांनी जिवंत समाधी घेतली, संजीवन समाधी घेतली पैठण ह्या गावीच, तर त्यालाच हे म्हणलं जातं, एकनाथ षष्ठी म्हणलं जातं, जी दरवर्षी फाल्गुन आणि चैत्र महिन्याच्या वद्य षष्ठीला किंवा कृष्ण षष्ठीला येते. आणि समटाईम्स वद्य षष्ठी आणि कृष्ण षष्ठी फाल्गुन आणि चैत्रातली एकाच दिवशी येते, जी काल आलेली होती 20 मार्च 2025ला. तर त्यालाच आत्ताच्या काळामध्ये एकनाथ षष्ठी म्हणून आपण ओळखतो आणि सगळीकडे ती अत्यंत श्रद्धाभावाने भक्तिभावाने साजरी देखील केली जाते. तर तुम्ही केलेली असू शकते, नसेल केली तर आज माहिती तरी ऐका आणि मनोमन संत एकनाथांना एक नमस्कार जरूर करा. तर आधी आपण बघितलं की त्यांचा जन्म कधी झाला, कुठे झाला ते. आता आपण थोडंसं त्यांच्या आयुष्याविषयी जाणून घेऊ की संत एकनाथ हे पैठणमध्ये जन्माला आले 1533 साली आणि त्यांचं जे फॅमिली होती ती पण धार्मिक फॅमिली होती, वारकरी संप्रदायातली अशी त्यांची फॅमिली होती. आणि त्यांचे जे पंजोबा होते ते पण एक संत होते, ते पण विठ्ठलाचे, पांडुरंगाची खूप भक्ती करत असेल. त्यांचं नाव संत भानुदास होतं. परंतु काय झालं की संत एकनाथांचे आईवडील हे अल्पकाळातच निधन पावले ते लहान असताना, त्यामुळे ते अनाथ झाले आणि त्यांचं संगोपन पालन पोषण जे केलं ते त्यांच्या आजोबांनी केलं. आणि त्यांचे आजोबा जे होते ते पण तसे धार्मिक होते आणि त्यांच्या आजोबांचं नाव होतं चक्रपाणी आणि आजीचं नाव सरस्वती होतं, की त्यांनी त्यांचं पालनपोषण केलं. पण एकनाथांच्या मनामध्ये थोडासा न्यूनगंड आला होता अनाथ असल्यामुळे आणि त्यांना असं वाटायचं की आजी आजोबांवरती आपण बोज आहोत आणि त्या वृत्तीतून त्यांनी समाजाने पण त्यांना थोडंसं हिनवलं होतं. ते मूळ नक्षत्रावरती जन्माला आले की आल्या आल्या आईवडिलांना गिळून टाकलं वगैरे, असं पण तेव्हाचा समाज होता. आणि तसंच संत एकनाथांच्या बाबतीत झालं की लहानपणीच दुःख भोगावं लागलं आणि आजी आजोबांना म्हातारपणामध्ये आपलं संगोपन करावं लागतंय आणि आपण भार झालोय, बोज झालोय, ह्या भावनेतून संत एकनाथांनी ठरवलंय की हे दुःख गिळण्यासाठी मी तीर्थाटन करेल आणि धार्मिक गोष्टी समजून घेईल, त्याचा स्टडी करेल आणि गुरु भेटतोय का ह्या शोधामध्ये ते त्यांचं गाव सोडलं त्यांनी पैठण आणि ते अनेक तीर्थाटन करत फिरत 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 राहिले आणि दुःख त्यांनी गिळण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी उपासनेमध्ये त्यांना संत परंपरा किंवा संतांची शिकवण, वारकरी संप्रदाय घरातूनच होता, आजोबांकडून शिकवण होती, त्याद्वारे त्यांनी पांडुरंगाच्या भक्तीमध्ये, विठ्ठलाच्या भक्तीमध्ये मन रमवलं. आणि असंच ते फिरत फिरत तीर्थाटन करत असताना एक दिवस त्यांना सद्गुरू जनार्दन स्वामी भेटले आणि जनार्दन स्वामींनी लहान मुलाला ऑब्झर्व केलं की हा मुलगा आपली एवढी सेवा करतो, एवढा डेडिकेटेड आहे, घरची कधी आठवण काढत नाही.
तर त्यांनी त्यांना विचारलं की काय आहे तुझा प्रॉब्लेम, की काय एवढा तू दुःखी आहेस. तेव्हा ते लहान वयामध्ये होते संत एकनाथ, साधारण 9-10 वर्षाचेच होते आणि खूप लहानपणीच त्यांना जाण आली होती दुःखातून 6-7 वर्षाचे असतानाच. तेव्हा त्यांनी व्यक्त झाले सद्गुरू जनार्दनी स्वामींसमोर की असा असा आहे आणि माझे आई वडील गेलेत, मी अनाथ आहे आणि आजी आजोबा माझं पालनपोषण करतात आहेत, म्हणून मी भक्ती मार्गाकडे स्वतःचं मन रमवलेलं आहे. तेव्हा सद्गुरू जनार्दन स्वामींनी त्यांना उपदेश केला आणि त्यांना शिकवण दिली की तुझं ठीक आहे, मूळ नक्षत्रावर तू जन्माला आला तर दुःख आहेच, पण तू परमार्थाकडे वळ, भक्तीकडे वळ, अजून रमून घे आणि जेवढं तुला भक्ती आणि प्रचार प्रसार करता येईल विठ्ठलाच्या मार्गाचा आणि ज्या ज्या मार्गाचा तुला करता येईल, संतांचा करता येईल ते तू कर. आणि असा उपदेश करत आणि त्यांना दीक्षा देत सद्गुरू जनार्दन स्वामींनी त्यांना आपलं शिष्य मानलं संत एकनाथांना. तेव्हा ते संत नव्हते एकनाथांना आणि हळूहळू त्यांनी त्यांना ट्रेन केलं आणि अनेक गोष्टी शिकवल्या भक्ती मार्गातल्या. परंतु जनार्दन स्वामी जे होते ते ह्याचे महादेवाचे भक्त होते, ते महादेवाचे शिवाची उपासना करत असत आणि संत एकनाथांना जी परंपरा लागलेली कुटुंबाकडून, फॅमिलीकडून, ती वारकरी संप्रदायाची विठ्ठलाची होती. त्यामुळे त्यांच्यामध्ये गोडी जी होती ती विठ्ठलाविषयी होती संत एकनाथांमध्ये. परंतु आपल्याला जे गुरु लाभले ते भगवान शिवशंकरांचे लाभले, म्हणून शिवाचा पण आपण भक्त व्हायचा असा अट्टहास धरून त्यांनी महादेवाची पण उपासना भक्ती करायला, शिवालयात जाऊन त्यांची सगळी सेवा करायला, जल अर्पण करायला, व्रतवैकल्य करायला सुरुवात केली आणि ती त्यांनी अविरत चालू ठेवली. आणि जी दीक्षा उपदेश ग्रहण केला त्यांनी सद्गुरू जनार्दन स्वामींकडून, तो पण त्यांनी अविरत अंगीकारला आणि अनेक त्यांनी अभंग जे लिहिले आणि त्यामध्ये त्यांनी प्रत्येक वेळेस स्वतःच्या गुरूंचा उल्लेख केला. जसं मी आधी सांगितलं, शांतीचनी सवे धरी वेगे सोये एका जनार्दनी पाये पावशील. म्हणजे प्रत्येक अभंगामध्ये त्यांनी स्वतःचे गुरु जनार्दन महाराज, जनार्दन स्वामी ह्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि स्वतःला त्यांनी आपल्या गुरूंना इतकं झोकून दिलं की त्यांच्या नावानंतर त्यांनी एका जनार्दन असा उल्लेख केला अभंगांमध्ये. म्हणजे एका म्हणजे एकनाथ आणि जनार्दन म्हणजे जनार्दन स्वामी असं मिळून एका जनार्दन हे नाव प्रत्येक ओवीत, प्रत्येक अभंगामध्ये त्यांनी लिहून ठेवलं संत एकनाथांनी. एवढे ते त्यांच्या गुरूंविषयी लीन होते, एकरूप होते, इतकं त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं सद्गुरू जनार्दन स्वामींना. परंतु काही दिवसांनी काय झालं की ते अशी उपासना आणि शिवाची भक्ती करत असताना, विठ्ठलाची भक्ती भाकत असताना अचानक एक दिवस त्यांच्यासमोर दत्तगुरू प्रकटले आणि दत्तगुरू प्रकट होऊन दत्तांनी त्यांना दृष्टांत देऊन सांगितलं की हे एकनाथा, मी तुझ्या भक्तीवरती प्रसन्न झालेलो आहे आणि तू फक्त माझी उपासना केलेली नाही, शिवाची उपासना केलेली नाही, तर माझ्याबरोबर तू विठ्ठलाची म्हणजे महाविष्णूची उपासना केली आणि विष्णू आणि ब्रह्मदेव पण तुझ्यावरती प्रसन्न आहेत. म्हणून फक्त तुला शिवाचा उपदेश नाही, शिवाची तुला दीक्षा नाही, तर तुला ब्रह्मा विष्णू महेश असे मिळून त्रिदत्तांची दीक्षा आहे, त्रिदत्तांचा तुला कृपाशीर्वाद आहे आणि आम्ही तिघे मिळून दत्तगुरूंच्या रूपात तुला पतित पावन करत आहोत. तुला आम्ही हा दृष्टांत आणि दर्शन देत आहोत. याची देहा याची डोळा तू आम्हाला बघून घे, दर्शन घे आणि इथून पुढच्या आयुष्यामध्ये तू आमची दीक्षा, आमची परंपरा दत्तपंथाची पुढे ने, असं त्यांनी त्यांना दृष्टांत देऊन दत्तगुरूंनी ब्रह्मा विष्णू महेशांनी सांगितलं. आणि ते महादेवांचा उपदेश होता, महादेवांची ते आज्ञा होती की फक्त तू माझी उपासना किंवा विठ्ठलाची उपासना करायची नाही, तर इथून पुढच्या आयुष्यामध्ये दत्तांची पण उपासना करायची. आणि असा दृष्टांत देऊन दत्तगुरू गायब झाले. आणि संत एकनाथ म्हणजेच आपला एका जनार्दन एकनाथ हा संत म्हणून त्या दिवशी नावारूपाला आला, ज्या दिवशी त्यांना दत्तगुरूंचा दृष्टांत झाला. आणि त्यांनी ठरवलं की इथून पुढच्या आयुष्यामध्ये आपण विठ्ठलाबरोबर, वारकरी संप्रदायाबरोबर, शिवाबरोबर, महादेवांबरोबर दत्तगुरूंची पण भक्ती करायची आणि दत्तपंथाचा प्रचार प्रसार करायचा. त्यामुळे आपल्याला जी आरती आहे आपल्या दत्तगुरूंची की त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, ही जी आरती आहे ती संत एकनाथांची देण आहे. जी आपण आरती करतो दत्तांची, ही आरती संत एकनाथांनी लिहून ठेवलेली आहे, जी मागचे अनेक वर्ष आपण म्हणतो आहोत. आणि त्यामध्ये त्यांनी लिहून ठेवले की दत्त येऊन या उभा ठाकला, साष्टांगे नमुनी प्रणिपात केला. कारण त्यांच्या समोर येऊन उभं राहिले दत्तगुरू आणि त्यांना साष्टांग प्रणिपात केला की दृष्टांत देऊन पतित पावन करून सांगितलं की माझ्या मार्गाचा तू प्रचार प्रसार कर. एवढी भावूक, एवढी जागृत आरती त्यांनी लिहिलेली आहे की ही आरती जर आपण रोज म्हणली, गुरुवारी म्हणली, तर आपल्या जीवनात खूप आमूलाग्र बदल घडतो. आणि अनेकांना हे माहिती नसावं की दत्तगुरूंची आरती जी आहे ती संत एकनाथांनी लिहिलेली आहे. तसंच संत एकनाथांनी त्यांना अनेक दृष्टांत झाले दत्तगुरूंबरोबर. संत ज्ञानेश्वरांचा झाला, ते झोपलेले असताना की हे एकनाथा, तो आळंदीला ये आणि माझ्या घशाला जी फांदी लागलेली आहे झाडाची वाढलेली ती बाजूला कर, ती माझ्या गळ्याला टोचती आहे, असं संत ज्ञानेश्वर त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत देऊन गेले. आणि संत एकनाथ खडबडून जागे झाले आणि त्यांनी आळंदीची वाट धरली आणि तिथे येऊन आळंदीमध्ये येऊन त्यांनी कुठे संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे ती फाइंड आउट केली आणि तिथे अनेक झाडी वाढलेली होती आणि ती झाडी त्यांनी एका कठड्यावर बसलेल्या असताना संत ज्ञानेश्वरांनी खून दिली की हा हा दगड बाजूला कर, तिथून आत ये माझ्या समाधीपर्यंत. आणि जवळपास 250 वर्षांनंतर संत ज्ञानेश्वर हे त्या गुहेतून जेव्हा संत एकनाथ आत गेले तिथे तसेच्या तसे बसलेले दिसले. संत एकनाथांना दर्शन दिलं, उपदेश दिला, माझ्या गळ्याच्या भोवतीची फांदी दूर कर सांगितलं, ती दूर केली संत एकनाथांनी.
आणि संत ज्ञानेश्वरांनी त्यांना दर्शन देऊन उपदेश करून सांगितले की मी जी ज्ञानेश्वरी लिहिली आहे ती अनेकांनी दूषित केली, अशुद्ध केली, स्वतःच्या ओव्या अभंग्या घुसडल्या आणि स्वतःची ज्ञानेश्वरी म्हणून ते प्रचलित करत आहे, तर ती तू शुद्ध कर. आणि ओरिजिनल ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांनी संत एकनाथांना समजावून सांगितली. त्यामुळे ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचं कार्य जे आहे ते संत एकनाथांनी जवळपास 250 वर्षांनंतर केलं. आणि आपण जी ज्ञानेश्वरी वाचतो ती संत एकनाथांनी रिक्रिएट केलेली संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आहे. एवढं मोठं भाग्य संत एकनाथांना लाभलं. असा संत होणे नाही जो आपल्या सगळ्यांना लाभलेला आहे. अशा संतांचा काल समाधी सोहळा होता, एकनाथ षष्ठी होती, त्यानिमित्त मी आज छोटासा व्हिडिओ बनवला. आणि संत एकनाथांचे अनेक कार्य आणि अनेक साहित्य रचना आपल्या साठी त्यांनी अवेलेबल केल्या. एकनाथ भागवत त्यांनीच लिहिलेले आहे, भावार्थ रामायण लिहिलेलं आहे, एकनाथी अभंग गाथा आहे, चिरंजीव पद आहे, रुक्मिणी स्वयंवर जे आपण व्रत करतो कृष्णाचं आणि रुक्मिणीचं ते पण त्यांनी दिलेलं आहे. दत्तांची आरती त्यांनी दिली, स्वात्मबोध दिला, शुष्काष्टक टीका दिली, आनंद लहरी दिल्या. अशा कित्येक अभंगवाणी, भारुड, गवळणी, गोंधळ हे करणारा संत. काही संतांना फक्त अभंग येतात, पण साहित्य रचनेतले विविध प्रकारे भारुड असेल, गवळण असेल, गोंधळ असेल देवीचा, खंडेरायचा, तो पण लिहिणारा कवी मनाचा संत असा होणे नाही म्हणजे संत एकनाथ होते. अशी वेगवेगळी साहित्य रचना संत एकनाथांनी आपल्यासाठी अवेलेबल करून दिली व त्यांच्या ह्या अभंगांच्या, भारुडांच्या, पुस्तकांच्या, ग्रंथांच्या रूपात, आरतीच्या रूपात ते आपल्याबरोबर आहेत. अशा संतांच्या चरणी मी नमन करते आणि त्यांच्या ह्या वेगवेगळ्या साहित्य रचनेतून त्यांनी आपल्याला प्रबोधन केलेलं आहे, ते आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचो. आज छोटासा माझा प्रयत्न होता आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा. आणि तुम्हाला हा कंटेंट आवडला असेल असं मी एक्सपेक्ट करते आणि तुम्ही त्यांच्याविषयी नक्की वाचा, त्यांचे अभंग नक्की वाचा. आणि एका त्यांच्यावर त्यांच्या एका शिष्याने लिहिलेला अभंग आपण म्हणू आणि आजचा कंटेंट एंड करू. त्यांनी अनेक शिष्य घडवले, ते आजही आपल्याबरोबर आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. त्यांची संत परंपरा खूप मोठी आहे संत एकनाथांची, आपण डिस्कस करू तेवढं कमी आहे, पण दोन ओळी संत निळोबारायांनी लिहिलेल्या आपण म्हणून. सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई, देव पूजे समयी तिष्ठेसी, निळा म्हणे देवराय ज्याचे घरी दत्त दोपारे करीतसे, दासोपंतांचा अभिमान गेला घेताची दर्शन, धन्य धन्य एकनाथा तुमचे चरणी माझा माथा. अशा प्रकारे आपण आज संत एकनाथांविषयीचा जो कंटेंट होता तो एंड करू. संत एकनाथांना, संत ज्ञानेश्वरांना, दत्तगुरूंना नमन करू. आणि कशी वाटली तुम्हाला एकनाथ षष्टीवरची माहिती मला नक्की कमेंटद्वारे कळवा व आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.